चला तर मग आजच्या चर्चेला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात अगदी सहज सापडणारा एक मसाला.
लवंग.
अगदी बरोबर, लवंग. हल्ली सोशल मीडियावर आणि अनेक ठिकाणी त्वचेसाठी लवंग किंवा लवंगाचं पाणी वापरण्याबद्दल बरीच चर्चा सुरू आहे.
हो, खूपच. कोणी म्हणते की मुरमांवर हा अगदी रामबाण उपाय आहे.
हो, तर कोणी म्हणतं चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते.
बरोबर. आणि म्हणूनच आपण आज या विषयाची जरा सखोल माहिती घेणार आहोत. आपल्याकडे यासाठी भरपूर साहित्य आहे.
हम्म.
म्हणजे त्वचेच्या काळजीबद्दल माहिती देणारे काही लेख आहेत, एक सायंटिफिक रिसर्च रिपोर्ट आहे, हर्बल अँटीबायोटिक्सवरचा एक आढावा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वैद्यकीय केस स्टडी सुद्धा आहे, नाही का?
हो, ती केस स्टडी आपल्याला प्रत्यक्ष अनुभवातून काय होऊ शकतं याची एक कल्पना देईल.
उत्तम. म्हणजे आज आपलं ध्येय अगदी स्पष्ट आहे. लवंगेच्या त्वचेवरील परिणामांमागचं खरं सायन्स समजून घ्यायचं.
त्यातले दावे आणि वास्तव यातला फरक ओळखायचा.
आणि सरतेशेवटी त्वचेसाठी हा उपाय खरंच सुरक्षित आणि प्रभावी आहे की नाही ह्या निष्कर्षापर्यंत पोचायचंय.
चला तर मग.
तर अगदी मुळापासूनच सुरुवात करूया. लवंग म्हणजे सायझिजियम ॲरोमॅटिकम हे फक्त जेवणाची चव वाढवण्यापुरतं नाही.
नाही, अजिबात नाही.
मला आठवतंय, माझी आजी दाढदुखीसाठी दाताखाली लवंग धरायला सांगायची.
हो, हा तर अगदी पारंपरिक उपाय आहे. आयुर्वेद, चीनी आणि युनानी औषधशास्त्रात तर याचा वापर शतकानुशतके होत आलाय.
आणि त्याचे अँटीबॅक्टेरियल म्हणजे जीवाणूनाशक.
आणि ॲनाल्जेसिक म्हणजे वेदना कमी करणारे गुणधर्म हेच महत्वाचे मानले जातात.
पण तुझ्या आजीच्या त्या घरगुती उपायामागे एक भक्कम वैज्ञानिक कारण आहे.
अच्छा.
हो, म्हणजे लवंगेच्या रासायनिक रचनेबद्दल बोलायचं झालं तर त्यातला खरा हिरो आहे युजेनॉल नावाचा एक घटक.
युजेनॉल.
हो, युजेनॉल. लवंगेच्या तेलात याचं प्रमाण खूप जास्त असतं, साधारणपणे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के.
अरे वा.
आणि याच एका रेणूमध्ये अँटीमायक्रोबियल म्हणजे सूक्ष्म जंतूंना मारण्याची क्षमता आहे, अँटी इन्फ्लमॅटरी
म्हणजे सूज कमी करण्याची ताकद.
आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मसुद्धा, म्हणजे त्वचेचं फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करण्याचे गुणधर्म.
हं. अच्छा.
म्हणजे ही सगळी जादू या एका युजेनॉल नावाच्या घटकाची आहे आणि याचमुळे त्वचेसाठी लवंगेचे अनेक फायदे सांगितले जातात, बरोबर?
हं. अगदी.
आपल्याकडच्या माहितीनुसार तर यादी बरीच मोठी आहे.
हो, ती खूप प्रभावी वाटते.
सर्वात मोठा दावा केला जातो तो मुरुमांवरच्या उपचाराचा.
आपण मुरमांबद्दल बोलतो, पण त्यामागे एक विशिष्ट जीवाणू असतो.
हो, तो पी ॲक्नेस नावाचा.
बरोबर. प्रॉपिओनी बॅक्टेरियम ॲक्नेस हाच तो मुख्य गुन्हेगार आहे आणि लवंगेमध्ये युजेनॉल थेट या जीवाणूंवर हल्ला करतं.
आणि फक्त जीवाणूंवरच हल्ला नाही, तर मुरुमांमुळे जी त्वचेवर लाली येते किंवा जळजळ होते ती कमी करायलाही मदत करत असणार, बरोबर?
हो.
म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म तिथे कामी येतात.
अगदी बरोबर. ते दाह कमी करतं. शिवाय अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे ते आपल्या त्वचेला प्रदूषण आणि सूर्यकिरणांमुळे होणारं जे नुकसान आहे त्यापासून वाचवतं, ज्यामुळे अकाली वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते.
हं.
याशिवाय यात कॅरिओफिलिन, टॅनिन आणि फ्लेओनॉइडसारखे दुसरेही काही घटक आहेत. ते सुद्धा त्वचेसाठी चांगले काम करू शकतात.
हे ऐकून तर खूपच छान वाटतंय. काही दाव्यांनुसार तर लवंग कोलॅजन निर्मितीला चालना देते, ज्यामुळे त्वचा अधिक घट्ट होते.
हो, आणि लवचिकही. इतकंच नाही तर काळे डाग आणि चट्टे कमी करायलाही मदत करते असं म्हटलं जातं.
पण मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे.
हां.
हे युजेनॉल त्या बॅक्टेरियाला नेमकं कसं मारतं? म्हणजे ते फक्त वरवर काम करतं की काहीतरी खोलवर क्रिया घडते?
खूप चांगला प्रश्न आहे. युजेनॉलची कामाची पद्धत खूप प्रभावी आहे आणि तितकीच म, आक्रमक आहे.
आक्रमक आहे.
हो, ते फक्त जीवाणूंना वरवर मारत नाही, तर ते जीवाणूंच्या पेशींच्या बाह्य आवरणाला, म्हणजे त्यांच्या संरक्षक भिंतीला अक्षरशः तोडून टाकतं.
अरे देवा!
आणि इतकंच नाही तर त्यांच्या आतमध्ये प्रथिने तयार करण्याची जी प्रक्रिया असते ती सुद्धा थांबवतं.
अच्छा. गात आहेत. पण पण मला एक प्रश्न पडलाय.
पण
प्रयोगशाळेत जेव्हा यावर कठोर वैज्ञानिक चाचण्या होतात तेव्हाही हे दावे टिकतात का? कारण घरगुती उपाय आणि वैज्ञानिक सत्य यात कधीकधी खूप फरक असतो.
आणि इथेच इथेच आपल्याला एक वेगळं आणि अधिक गुंतागुंतीचं क्षेत्र दिसायला लागतं.
कसं काय?
एका वैज्ञानिक अभ्यासात युजेनॉलच्या परिणामांचा मानवी पेशींवर सखोल अभ्यास करण्यात आला. त्यातून काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या.
जसं की?
एकीकडे मानवी न्यूट्रोफिल्सवर, ज्या आपल्या रोगप्रतिकार प्रणालीतील महत्त्वाच्या पांढऱ्या रक्तपेशी आहेत, त्यावर युजेनॉलचा अँटीऑक्सिडंट आणि दाहकशामक प्रभाव दिसून आला. ही एक चांगली गोष्ट आहे.
थांबा, हे तर खूपच सकारात्मक वाटतंय. म्हणजे युजेनॉल आपल्या रोगप्रतिकार पेशींना मदत करतं. मग यात अडचण कुठे आहे?
अडचण तिथेच आहे, कारण तोच अभ्यास हेही दर्शवतो की युजेनॉल मानवी केराटिनोसाइटसाठी सायटोटॉक्सिक आहे.
एक मिनिट, सायटोटॉक्सिक हा शब्द जरा जड वाटतोय. याचा नेमका अर्थ काय होतो?
सायटोटॉक्सिक म्हणजे पेशींसाठी विषारी. केराटिनोसाइट्स या आपल्या त्वचेच्या बाह्य स्तरातील मुख्य पेशी आहेत.
अच्छा, ज्या आपल्या त्वचेचं संरक्षण करतात.
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर जो घटक मुरमांच्या जीवाणूंना मारतो तोच घटक आपल्या त्वचेच्या निरोगी पेशींना सुद्धा नुकसान पोचवू शकतो.
एक मिनिट थांबा. म्हणजे जे रसायन मुरमांच्या जीवाणूंना मारतं तेच आपल्या त्वचेच्या निरोगी पेशींना सुद्धा मारू शकतं.
हो.
हा तर फायद्यापेक्षा तोट्याचाच व्यवहार वाटतोय. आपण सगळे घरगुती उपाय म्हणून जे वापरतोय त्याने नकळतपणे त्वचेचं नुकसान तर होत नाहीये ना? ही तर दुधारी तलवार झाली.
अगदी बरोबर. हीच यामागची सर्वात मोठी गुंतागुंत आणि धोका आहे. युजेनॉल हे एका शक्तिशाली क्लिनिंग एजंटसारखं आहे.
म्हणजे?
ते हट्टी डाग म्हणजे जीवाणू काढून टाकेल, पण त्याचबरोबर ते ज्या कापडावर म्हणजे त्वचेवर वापरलं जातंय त्या कापडाचे धागेही कमकुवत करू शकतं.
हा तर खूप मोठा पेच आहे. मग शास्त्रज्ञांनी यावर काही तोडगा काढलाय का, की युजेनॉलचा वापर इथेच थांबतो?
हो, आणि इथेच आधुनिक विज्ञान कामाला येतं.
शास्त्रज्ञांनी एका हुशार उपायाचा वापर केला आहे. त्याला म्हणतात नॅनो एनकॅप्सुलेशन.
नॅनो एनकॅप्सुलेशन, पुन्हा एक नवीन आणि अवघड शब्द. हे सोप्या भाषेत सांगता येईल का?
हा हा नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांनी या युजेनॉलच्या रेणूंना एका अतिसूक्ष्म सुरक्षा कवचात बंद केलं.
सुरक्षा कवच?
हो, विचार कर, जसं आपण एखादी कडू गोळी शुगर कोटिंगमध्ये घेतो.
अच्छा, म्हणजे तिची चव लागत नाही आणि ती पोटात जाऊनच विरघळती.
अगदी तसंच काहीसं इथे केलं गेलं. या पॉलिमरच्या सूक्ष्म कॅप्स्यूलमुळे युजेनॉल थेट त्वचेच्या पेशींच्या संपर्कात येत नाही. ते हळूहळू आणि नियंत्रित पद्धतीने त्वचेत पोचवलं जातं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे स्लो रिलीज तंत्रज्ञान वापरलं. खूपच हुशारीने केलेलं दिसतंय. मग या प्रयोगाचे निष्कर्ष कसे होते? त्याने खरंच फरक पडला का?
निष्कर्ष खूपच आश्चर्यकारक होते. या तंत्रज्ञानामुळे केराटिनोसाइट्सवरील युजेनॉलची सायटोटॉक्सिसिटी, म्हणजे तो विषारीपणा, लक्षणीयरित्या कमी झाला.
तो कमी झाला?
त्वचेच्या पेशी सुरक्षित राहिल्या. इतकंच नाही तर उंदरांवर केलेल्या प्रयोगात असं दिसून आलं की साध्या युजेनॉलच्या द्रावणापेक्षा हे नॅनो एनकॅप्सुलेटेड युजेनॉल सूज आणि दाह कमी करण्यासाठी खूप जास्त प्रभावी ठरलं.
म्हणजे याचा अर्थ असा की त्या सुरक्षा कवचामुळे युजेनॉल त्वचेत नियंत्रित पद्धतीने पोहोचलं.
हो.
त्यामुळे त्याचे दाहकशामक फायदे तर मिळाले, पण त्वचेच्या पेशींना होणारं नुकसान मात्र टळले. पण एक मिनिट, हे नॅनो एन्कॅप्सुलेशन तंत्रज्ञान आपल्या स्वयंपाकघरात तर उपलब्ध नाही.
हां. अगदी बरोबर. आणि इथेच घरगुती उपाय आणि वैज्ञानिक फॉर्म्युलेशनमधला फरक स्पष्ट होतो. प्रयोगशाळेत जे शक्य आहे ते घरी चार लवंग पाण्यात उकळून शक्य होत नाही.
बरोबर.
आपण घरी जे मिश्रण बनवतो त्यात युजेनॉल थेट आणि अनियंत्रित स्वरूपात त्वचेच्या संपर्कात येतं.
ठीक आहे, म्हणजे एकीकडे आपल्याकडे आश्वासक विज्ञान आहे, पण ते प्रयोगशाळेपुरतं मर्यादित आहे.
बरोबर.
आणि दुसरीकडे घरी उपाय करताना त्वचेच्या पेशींसाठी विषारीपणाचा थेट धोका आहे. मग प्रत्यक्ष जीवनात जेव्हा लोक घरी हा उपाय वापरतात तेव्हा काय परिणाम दिसतो? आपल्याकडे जी केस स्टडी आहे ती काहीतरी भयानक चित्र उभं करते असं वाटतंय.
हो, ती केस स्टडी खरंच डोळे उघडणारी आहे. त्यानुसार एका एकोणचाळीस वर्षीय महिलेने सौंदर्य उपचारासाठी लवंग आणि पाण्याचं मिश्रण चेहऱ्यावर लावलं.
अच्छा.
तिला वाटलं की हा एक नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय आहे, पण परिणाम उलटाच झाला. तिला तीव्र ॲलर्जिक रिॲक्शन आली.
अरे देवा!
तिच्या चेहऱ्याच्या एका भागावर मोठी लाल रंगाची रॅश आली आणि प्रचंड जळजळ होऊ लागली.
हे तर खूपच गंभीर आहे. म्हणजे प्रयोगशाळेत जो सायटोटॉक्सिसिटीचा धोका दिसला त्याचं हे एक प्रत्यक्ष उदाहरण झालं.
अगदी. त्या रिपोर्टमध्ये तर डॉक्टरांनी सरळ सरळ इशारा दिला आहे. त्यात स्पष्टपणे चेतावणी दिली आहे की सुरक्षिततेच्या अपुऱ्या माहितीमुळे लवंगेचा त्वचेवर थेट वापर करण्याची शिफारस केली जात नाही.
का?
कारण यामुळे ॲलर्जी, त्वचेवर व्रण किंवा गंभीर प्रकरणांमध्ये tissue necrosis.
Tissue necrosis.
म्हणजे काय? म्हणजे त्वचेच्या पेशी समूहाचा नाश.
अरे देवा, म्हणजे त्वचेच्या पेशी मरून जातात.
हं?
हे तर खूपच भीतीदायक आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जर कोणी याचा वापर करण्याचा विचार करत असेल तर Patch test करणे किती आवश्यक आहे.
अत्यंत आवश्यक.
पण मला वाटतं काही विशिष्ट प्रकारच्या त्वचेच्या लोकांनी तर अधिकच काळजी घ्यायला हवी.
नक्कीच. सर्वात आधी ज्यांची त्वचा मुळातच संवेदनशील आहे, अशा त्वचेवर काहीही नवीन लावल्यास लगेच प्रतिक्रिया येते.
पण अनेकांना आपली त्वचा संवेदनशील आहे की नाही हेच माहीत नसतं.
बरोबर आहे. जर तुमची त्वचा साबण, क्रीम किंवा सूर्यप्रकाशामुळे लगेच लाल होत असेल, खाज येत असेल किंवा जळजळत असेल, तर तुमची त्वचा संवेदनशील असू शकते. अशा लोकांनी लवंगेसारखे तीव्र घटक टाळलेलेच बरे.
हम्म.
यानंतर येतात कोरडी किंवा एक्झिमा प्रवण त्वचा असणारे लोक. त्यांच्या त्वचेचा बाह्य संरक्षक थर, ज्याला आपण स्किन बॅरियर म्हणतो, तो मुळातच कमकुवत असतो, ज्यामुळे त्रास होण्याची शक्यता खूप वाढते.
आणि ज्यांना मसाल्यांची किंवा नैसर्गिक तेलांची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी तर हा धोका अजूनच मोठा असेल.
हो, त्यांनी तर हे पूर्णपणे टाळावं. आणि आणखी एक महत्त्वाचा गट आहे.
कोणता?
ज्यांच्या त्वचेवर दाहानंतर काळे डाग पडण्याची शक्यता असते, ज्याला वैद्यकीय भाषेत पोस्ट इन्फ्लमेटरी हायपरपिगमेंटेशन म्हणतात.
अच्छा, म्हणजे मुरूम गेल्यानंतर जो डाग राहतो तो प्रकार आहे.
हो, आपल्याकडे अनेक लोकांची त्वचा या प्रकारची असते. अशा व्यक्तींमध्ये लवंगामुळे होणारी थोडीशी जळजळसुद्धा त्वचेवर महिनोन महिने टिकणारे काळे डाग सोडू शकते.
म्हणजे मुरूम जाईल पण त्याचा डाग कायमचा राहील.
अगदी.
ठीक आहे, चला तर मग या सर्व चर्चेचा आपण एकदा आढावा घेऊया, कारण माहिती बरीच झाली आहे.
हो.
आपण एका लोकप्रिय घरगुती उपायापासून सुरुवात केली.
बरं.
त्याचा पारंपरिक आणि वैज्ञानिक आधार पाहिला.
मग त्यातील एक मोठा धोका म्हणजे सायटोटॉक्सिसिटी आपल्यासमोर आला.
आणि त्यावर एक असं प्रगत तांत्रिक समाधान आपण पाहिलं, म्हणजे नॅनो इनकॅप्सुलेशन, जे स्वयंपाकघरात शक्य नाही.
हो, हे सगळं थोडं ववेरेंडिंग आहे.
यातला मुख्य विरोधाभास आपण समजून घेतला पाहिजे. तो समजला की गोंधळ दूर होईल. युजेनॉलमध्ये फायदेशीर आणि हानिकारक असे दोन्ही गुणधर्म आहेत.
अच्छा.
त्यामुळे ते त्वचेवर कशा पद्धतीने लावले जाते हे सर्वात महत्त्वाचे ठरते. लवंगाच्या पाण्याचा किंवा तेलाचा साधा लेप जो घरी तयार केला जातो.
तो त्वचेला फायद्यांपेक्षा जास्त नुकसान पोचवू शकतो.
बरोबर, कारण त्यात युजेनॉलचं प्रमाण किती आहे आणि ते त्वचेच्या किती आतपर्यंत जाईल यावर आपलं काहीही नियंत्रण नसतं. तरीही अनेक ठिकाणी त्वचेच्या काळजीसाठी लवंगेचा वापर टोनर, मिस्ट किंवा मुरुमांवर लावण्यासाठी स्पॉट ट्रीटमेंट म्हणून करण्याचा सल्ला दिला जातो. मग त्याचं काय?
त्या सल्ल्याकडे खूप सावधगिरीने पाहिलं पाहिजे. जर कुणाला वापरायचंच असेल तर काही नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे.
काय नियम?
पहिलं म्हणजे मिश्रण अत्यंत सौम्य असावं, म्हणजे पाण्यात फक्त एक किंवा दोन लवंगा. दुसरं, ते फक्त मुरुमावर अगदी नेमक्या जागी लावावं, संपूर्ण चेहऱ्यावर नाही.
आणि तिसरं?
तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेच्या लहान भागावर, जसं की कानाच्या मागे, चोवीस तास पॅच टेस्ट केल्याशिवाय चेहऱ्यावर वापरू नये.
आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की नैसर्गिक म्हणजे सुरक्षित हे एक मोठं मिथक आहे.
खूप मोठं.
अनेक नैसर्गिक घटक त्वचेसाठी खूप तीव्र आणि हानिकारक असू शकतात. लवंग हे त्याचे उत्तम उदाहरण आहे.
अगदी. या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, स्वयंपाकघरातील प्रत्येक नैसर्गिक गोष्ट त्वचेवर लावण्यासाठी बनलेली नसते. विषारी आयव्ही सुद्धा नैसर्गिकच आहे, पण आपण ती त्वचेला लावत नाही, बरोबर?
बरोबर. तर त्वचेसाठी लवंगेचा वापर हे एक उत्तम उदाहरण आहे, जे दाखवते की पारंपरिक उपायांमध्ये आधुनिक विज्ञान कसे त्याचे फायदे आणि धोके या दोन्ही बाजू स्पष्टपणे समोर आणते.
हो, हा एक साधा सरळ घरगुती उपाय नाहीये.
नाही, यामागे बरीच गुंतागुंत आहे.
बरोबर. आणि यातून आपल्यासाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो. युजनॉलसारख्या शक्तिशाली घटकांचे खरे भविष्य कदाचित आपल्या स्वयंपाकघरात नाही, तर आपल्या चर्चेत उल्लेख झालेल्या नॅनो कॅप्स्यूलसारख्या प्रगत त्वचा विज्ञानाच्या फॉर्म्युलेशनमध्ये असू शकतं, जिथे त्याचे फायदे मिळतील पण धोके टाळता येतील.
तर आणि यातूनच एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता?
नैसर्गिक घटकांचा सुरक्षितपणे आणि प्रभावीपणे वापर करण्यासाठी आपल्याला आधुनिक विज्ञानाची किती गरज आहे आणि या सगळ्यात पारंपरिक ज्ञानाचं स्थान काय असावं?
हम्म.
कारण पारंपरिक ज्ञानानंच आपल्याला लवंगेच्या फायद्यांची ओळख करून दिली, पण विज्ञान आपल्याला ते फायदे सुरक्षितपणे कसे मिळवायचे हे सांगत आहे. या दोन्हींचा समतोल कसा साधायचा हा खरा प्रश्न आहे.